और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांनी आज मिलिंदनगर गौरीपाडा रस्त्यावरील तसेच शहरातील इतर अनेक ठिकाणी खड्डे भरण्याच्या कामांची पाहणी केली. गणेशोत्सव महत्त्वाचा सण असल्यानं केडीएमसी अधिकारी 24 तास ऑन ड्युटी असून गणेशोत्सवापूर्वी केडीएमसी क्षेत्रातील रस्ते खड्डेमुक्त करणार असल्याचा विश्वास आयुक्त अभिनव गोयल यांनी व्यक्त केला. तर खड्डे भरण्याच्या कामात निष्काळजीपणा केल्यास कारवाई करणार असल्याचा इशारा अधिकारी आणि ठेकेदारांना दिलाय. यावेळी शहर अभियंता अनिता परदेशी, कार्यकारी अभियंता जगदीश कोरे यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. गणेशोत्सवापूर्वी रस्त्यांवरील खड्डे भरण्यात येत असतात, त्यानुसार युद्धपातळीवर हे काम हाती घेतलंय. नुकत्याच झालेल्या हा अतिवृष्टीमुळे खड्ड्यांचं प्रमाण वाढलं असून पावसामुळे काम करता आलं नाही. आता पावसाने उघडीप दिली असून पालिका अधिकारी आणि ठेकेदार यांची बैठक घेऊन दिवसरात्र काम करण्याच्या सूचना करण्यात आल्या. रस्त्यांवरील वाहतूक लक्षात घेता रात्री जास्तीत जास्त काम करण्यात येणार आहे. गणेशोत्सवादरम्यान देखील पालिका सज्ज राहणार असून जिथे आवश्यकता लागेल तिथे ताबडतोब खड्डे बुजवण्यात येणार असल्याची माहिती आयुक्तांनी दिली आहे.
आपल्याला माहीत असेल की आपण दरवर्षी गड्डे भरण्याचा एक कार्यक्रम रोड इम्प्रूव्हमेंटमध्ये घेत असतो आणि गणेश उत्सव पूर्वी ते करणं आपल्या गरजेचं आहे. म्हणून आपण आता युद्ध पातळीवर गड्डे भरण्याचे काम हाती घेतलेलं आहे. आपली थोडा अगोदरपासूनच प्लॅनिंग होती, अगोदर पण आपण भरत आलोत, पण आता मोठा पाऊस जे पडला 19-20ला आणि रेड अलर्टमुळे भरपूर ठिकाणी गड्डे आणखी वाढलेत आणि त्यावेळी आपण काम करू शकलो नाही. म्हणून आता आपण 3-4 दिवसाचा मोठा एक प्लॅन केलेला आहे. कालही सगळे डेप्युटी इंजिनियर्स, ज्युनियर इंजिनियर्स, ठेकेदारांची बैठक घेण्यात आली. त्यांना डे वाईज दिवशी आणि रात्री किती टीम्स लावायचे आणि कुठे कुठे काम करायचे त्याचीही यादी आपण करून दिलेली आहे. त्याप्रमाणे काल सकाळपासून प्रत्येक ठिकाणी काम चालू आहे. काल रात्रीही भरपूर पॅचेस आपण करून घेतले. विशेष करून जे DBMचे पॅचेस आहे ते आपण काही ठिकाणी रात्री करण्याचं नियोजन केलेलं आहे, जेणेकरून ट्रॅफिकची त्या ठिकाणी अडचण होणार नाही. आजही भरपूर ठिकाणी काम चालू आहे. आज रात्रीही आपण काम चालू ठेवणार आहोत आणि शक्यतो 25 तारखेपर्यंत आपले सगळे गड्डे भरण्याचे आपण काम पूर्ण करून हे करणार आहोत, जेणेकरून गणेश उत्सवच्या पूर्वीच आपले सगळे गड्डे भरून जाणार. एवढंच नाही तर आपले जे यंत्रणा आहे ते गणपतीच्या दिवशी पण म्हणजे त्या दरम्यान पण कार्यान्वित राहणार आणि आपली टीमही सज्ज राहणार. जिथे अडचण आली तिथे परत आपण योग्य त्या पद्धतीने नियोजन करून आपण रोड्स इम्प्रूव्हमेंटचे काम हाती घेणार आहोत.
खड्ड्यांसंदर्भात कामं निकृष्ट दर्जाचे असल्याचा वारंवार आरोप करण्यात येतो. यंदा काही आपण ॲक्शन कारवाई अशी काही करणार आहात?
आपण सर्वांना काल स्ट्रिक्ट सूचना दिलेली आहे, लेखी सूचना दिलेली आहे की निकृष्ट दर्जाचे झाले तर त्यांच्यावर ठेकेदारांवर आपण कारवाई करणार आहोत. त्याचबरोबर आपली जी यंत्रणा आहे, ज्युनियर इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर्स, त्यांनाही आपण सूचना दिलेली आहे की सगळी टेस्टिंग करूनच आपण खालचे काम करून घेऊ. याच्यामध्ये विविध प्रकारचे काम आपण हाती घेतो. काही ठिकाणी कोल्ड मिक्सचे काम असतात, काही ठिकाणी DBMचे काम असतात. तर हे सर्व ठिकाणी गरजेनुसार जिथे जसं योग्य पद्धतीने काम करायचे तसं करण्याकरिता आपण सूचना दिलेली आहेत.
असं काही अधिकाऱ्यांना सुट्ट्या रद्द केल्यात असंही काही ऐकायला मिळतं. रस्त्यांच्या कामासाठी गणपतीपर्यंत काही अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या देखील आपण रद्द केल्या, 24 तास फील्डवर राहण्याचे आदेश दिले.
नाही, हे तर सांगायला हरकतच नाही की आता सर्व अधिकारी आमचे फील्डवरच राहणार. आमच्यासाठी गणपती गणेशोत्सव फार महत्त्वाचा आहे आणि महानगरपालिकाची जो जबाबदारी आहे, सगळे अधिकारी आमचे PWDचे असो, माझे वॉर्ड ऑफिसर्स असो, पाणी पुरवठ्याची यंत्रणा असो, सगळी यंत्रणा याच्यामध्ये कार्यान्वित असणार आणि चोखपणे आपण गणेशोत्सव व्यवस्थितपणे साजरा करूया अशी मी म्हणजे आम्ही नियोजन केलेलं आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.